नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे बौद्ध समाजातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार संपन्न. अक्कलकोट येथे भारतीय बौद्ध महासभा आणि राजमाता जिजाऊ मंगल कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने अक्कलकोट शहर व तालुक्यातील बौद्ध समाजातील दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष मेजर कमलाकर कांबळे, रिझर्व्ह बँकेचे निवृत्त मॅनेजर तथा राजमाता जिजाऊ मंगल कार्यालयाचे चेअरमन दिलीप कदम, सिद्धाराम घटकांबळे, यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनचे राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे, दिलीप शिवशरण, श्रीशैल शिवशरण, मेजर विकास रणदिवे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजकुमार बनसोडे, मेजर मसन्ना मनोरे, वसंत शिवशरण, तुकाराम दुपारगुडे, बबलादचे सरपंच बाबूराव निरगुडे, अंदेवाडीचे सरपंच रमेश धोडमनी, भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष दत्ता कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास दिलीप कदम, राजकुमार बनसोडे, तुकाराम दुपारगोडे, सिद्धाराम घटकांबळे, शिवपुत्र घटकांबळे आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास अनिल बनसोडे, कृष्णा धोडमनी, निळकंठ शिंगे पुटगे, मल्लिकार्जुन बनगे, आकाश गायकवाड आदींसह विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गरज आहे की रिझर्व्ह बँकेच्या एक एप्रिल फर्स्ट एप्रिल एकोणीसशे चौतीस साली रिझर्व्ह बँकेची स्थापना केली आणि त्याच्या कायद्यामध्ये रूपांतर होऊन एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली रिझर्व्ह बँक अस्तित्वात आली. काय तर त्या रिझर्व्ह बँकेमध्ये मी सेवा केली आणि मला वाटतं मी अठ्ठावीस स्टेटमध्ये फिरलो मी आणि प्रत्येक स्टेटमध्ये काय बाबासाहेबांचं नाव रोशन केलं. आणि बाबासाहेबांचं एकच वाक्य मला आवडतं आणि मी प्रत्येकाला आयुष्यात नेहमी सांगतो की आंबेडकर काय म्हणतात आता. आणि तुम्हाला अजून माझी एक विनंती आहे, इथून तुम्ही इंग्रजीवरती भर द्या जास्तीत जास्त. रोज पाच शब्द आहे, पाचचा अठ्ठास पकडा, तीन शब्द पाठवा. काय इंग्लिश ही जगाची भाषा आहे. आणि बाबासाहेब पुढे चालून एका सभेत ओघानं म्हणतात की दलितांची भाषा फक्त आता इथून इंग्रजी राहील, हे अभिमानानं बोललेलं आहे. त्यामुळे आपल्याला इंग्रजीचे आत्मसात करायचं आहे. बाकी इकडे वाद लागतील, हिंदी नको, मराठी नको, हे काय नाही, त्यांच्यावर सोडून द्यायचं. आणि फक्त इंग्लिशला वर्ल्ड लँग्वेज आहे, जागतिक भाषा आहे. आणि त्याच्यामध्ये मी बाबासाहेबांचं कोटेशन अठ्ठावीस स्टेटमध्ये जेव्हा मला मला रिझर्व्ह बँकेची अथॉरिटी मिळाली की पूर्ण भारताचं बजेट मी बनवायचं रिझर्व्ह बँकेचं.
तर त्यावेळेस मला प्रत्येक ठिकाणी बजेट कसं बनवायचं म्हणून मी प्रत्येक अठ्ठावीस स्टेटमध्ये हे तिथल्या लोकांशी भेटलो. आणि मग तिथं मी जेव्हा तिथली जी एम जनरल म्हणजे डेप्युटी डायरेक्टर, डायरेक्टर्स ह्या लोकांची भेट झाली की मग त्यांना मी एकच सांगायचं, म्हणजे माझा विषय शिकवण्याच्या आधी what Ambedkar said, की सर्व लोकं बघायचे त्या रिझर्व्ह बँकेच्या ठिकाणी आंबेडकर यांनी काढला काय, की मग आंबेड what Ambedkar said, everything is possible, nothing is impossible, but we have to do the hard work for that. मग तुम्ही जर तुम्ही जास्त मेहनत घेतली की ते काम शक्य झालं पाहिजे, अशक्य अशी कुठलीही गोष्ट नाही हे बाबासाहेबांना सांगितलं. तर मग त्यावेळेस मला लोकं म्हणायचे की जे आपले माणसं होते स्टेट तिथले, ते ते म्हणायचे की साहेब please repeat the again this sentence. मग पुन्हा मी एकदा त्यांना सांगायचं असे असं बाबासाहेब म्हणले. तर माझी एक प्र-, तुम्हाला प्रार्थना आहे, प्रार्थना आहे की जर जगात किंवा पुढं जायचं असेल तर इंग्लिशला सोबत घ्या, रात ना दिवस मेहनत करा आणि टाईम एलोकेशन करा. म्हणजे मी जेव्हा मला म्हणजे बारावीच्या नंतर मला मा-, थोडी मॅच्युरिटी आली, म्हणजे त्यावेळेस मी हार्डली मला वाटतं सेवन्टीन इयर्सच्या वर्ष सतरा वर्षाचा असेल, तर त्यावेळेस बाबासाहेबांचे काय पुस्तकं वाचले, महात्मा फुल्यांचे पुस्तकं वाचले आणि त्याच्यामध्ये एकच मेहनत आली की मेहनत, हार्ड वर्क काय, तर त्यासाठी तुम्ही प्रत्येक म्हणजे आता तुम्हाला समजा.
अर्थ आपल्याला आपली परिस्थिती वाचायची. माझी आई माझ्यासाठी काय करते, माझा वडील माझ्यासाठी काय करतो, हे आपल्याला त्या पुस्तकामध्ये वाचायचं आहे. दिवसभर लोकांच्या शेतात काबाड कष्ट करणारी आपली आई डोक्यातून घामाच्या धारा पाठीपर्यंत तळपायापर्यंत येतात. लोकांच्या शेतात काम करणारी आपली आई मालक छत्री घेऊन पाठीमागे उभा राहिला राहतोय आणि आई त्या ठिकाणी ते काम करते, कारण तिला तिच्या पोरीच्या गणवेश द्यायचा असतो, शाळेचं शैक्षणिक साहित्य तिला पुरवायचं असतं, म्हणून ती आई त्या काबाड कष्ट करत असते. ती स्वतःसाठी कधी बाजारात जाऊन कोयलचं टू बाय टूचं ब्लाऊज पीस खरेदी करत नाही, पण शाळेत शिकणाऱ्या मुलीला वही घेण्यासाठी ती स्वतः काम करत असते. आणि वडील देखील हीच आपल्याला काळजी करून माझा मुलगा कसा मोठा होईल, माझी मुलगी कशी मोठी होईल, त्यांना माझ्या स्वप्न आहेत आणि आपल्या आई वडिलांचे स्वप्न तरळत असतात त्यांच्या डोळ्याच्या समोर की मला माझ्या मुलीला अधिकारी झालेला बघायचं आहे, माझ्या मुलाला मला अधिकारी झालेला बघायचं आहे. ते स्वप्न बनसोडे सरांनी सत्यात उतरवलेलं आहे. तेच आता प्रत्येकाच्या आई वडिलांचं स्वप्न आपण स्वतः सत्यात उतरवायचं आहे. पहिला कार्यक्रम आहे, मला आनंद वाटला ह्या गोष्टीचा आणि मी शब्द देतो, मी देखील चळवळीतूनच पुढे आलेला आहे. मी सातवीला होतो तेव्हापासून आंबेडकरी चळवळीमध्ये काम केलंय. सिद्धाराम कांबळे साहेबांना माहिती आहे, मी सोलापूरला शिक्षण घेत असताना दयानंद महाविद्यालयामध्ये मी फक्त चेअरवर बसून ग्रॅज्युएशन झाले चौकात. बनसोडे सर, कुणाचं ऍडमिशन कॉलेजचं असेल, कुणाचं स्कॉलरशिपचं काम असेल, कुणाचं हॉस्टेलच्या ऍडमिशनचं काम असेल, फक्त मी.